भारताचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हर घर तिरंगा अभियानाच्या पार्श्वभूमीवर देवळी शहरात तिरंग्याच्या लहरीने भरलेली भव्य बाईक रॅली काढण्यात आली. भाजप देवळी शहराच्या वतीने आयोजित या रॅलीचे प्रस्थान रामदासजी तडस I T I येथून झाले. रॅलीने मिरननाथ महाराज मंदिर, लहान आई मंदिर, वैद्यपुरा, एस मार्ट, स्वातंत्र्य सेनानी महादेवराव ठाकरे पुतळा, पोलीस स्टेशन, बाजार चौक, शहीद हुतात्मा स्मारक अशा ठिकाणी थांबत माल्यार्पण करण्यात आले. देशभक्तीच्या घोषणांनी, भारत मातेच्या जयघोषांनी आणि तिरंग्याच्या लहरत्या रंगांनी संपूर्ण देवळी शहर देशप्रेमाच्या उत्साहात न्हावून निघाले. रॅलीत माजी खासदार रामदासजी तडस, आमदार राजेशजी बकाने, भाजप पदाधिकारी, महिला आघाडी, युवा मोर्चा तसेच विविध संघटनांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले. या रॅलीमुळे देवळी शहरात एकतेचा, देशभक्तीचा आणि स्वातंत्र्याचा उत्साह उंचावला. लोकांनी घराघरावर तिरंगा फडकवण्याचा संकल्प करत राष्ट्रप्रेमाचा नवा संकल्प घेतला. हर घर तिरंगा या घोषणांनी वातावरण दणाणून गेले.